आम्हाला जन्मापासून वडिलांची साथ नाही, आता आई पण बालपणीच सोडून गेली. हात जोडून ती मुले आईला परत देण्यासाठी देवाकडे मागणी करत होती. त्यांची मावशी आजी त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत होत्या. मात्र आमची आई वाचली असती, डॉक्टरांनी तिला इंजेक्शन का दिले नाही, असा बालाक्रोश ते करत होते. चिमुकल्यांचा आईसाठीचा टाहो पाहून पोलिसांसह सर्वच उपस्थितांना अश्रू अनावर झाले. मूळ नाशिक जिल्ह्यातील असलेल्या स्वाती अमोल खैरनार वय वर्ष सदोतीस या पतीपासून विभक्त होत्या. त्या दहा वर्षापासून रांजणगाव सेनपुंजीमध्ये राहणाऱ्या भावाकडे राहत. त्यांचा एक भाऊ लष्करात जम्मू काश्मीर येथे आहे, तर दुसऱ्या भावाचे हॉटेल आहे. लष्करातील भाऊ सुट्टीनिमित्त घरी आला होता. शहरातच राहणारी धाकटी बहीण त्यामुळे त्यांच्या घरी गेली होती. सर्वांनी उद्यानात जाण्याचं ठरवलं. दुपारी तीन वाजता स्वाती आई, लहान बहीण, वहिनी व चार मुलासह उद्यानात गेल्या. सहा वाजण्याच्या सुमारास उद्यानातून बाहेर पडताना स्वाती यांच्या कडेवर त्यांच्या भावाचा दोन वर्षाचा मुलगा होता. प्रवेशद्वारावर सोसाट्याचा वारा सुटल्यानं त्यांनी त्याला त्यांच्या आईकडे दिलं. पुढे काही पावले टाकताच डोम कोसळला आणि क्षणाच्या फरकानं चिमुकला वाचलाय. मात्र स्वाती डोमच्या खाली सापडले आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. दोन चिमुकल्यासमोर त्यांची आई कायमची गेली. ही घटना घडताच तातडीनं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तत्पूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. यावेळी चिमुकल्यांचा जो काय आक्रोश होता तो पाहून उपस्थित सर्वांचे डोळे भरून आले होते.